pavitra portal शिक्षक भरती कन्व्हर्शन राऊंड व with interview निवड यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिनमध्ये दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी नवीन प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले. सदर सूचनेमध्ये नेमकं काय म्हटलेले आहे, तसेच जी निवड यादी लागली पंचवीस तारखेला त्या निवड यादीवर विविध याचिका दाखल आहेत, तसेच कन्व्हर्शन राऊंड व निवड with interview निवड यादी नेमकी केव्हा लागेल याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी न्यूज बुलेटिनमध्ये पवित्र पोर्टलच्या सूचनेमध्ये काल चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरती संदर्भात नवीन प्रसिद्ध पत्रक आले. सदर प्रसिद्ध पत्रकामध्ये काय म्हटलं आहे, पवित्र पोर्टलद्वारे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेल्या निवड यादी संदर्भात याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई व माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झालेल्या आहेत. पहिली जी यादी लागली मित्रांनो, त्या संदर्भात विविध याचिका दाखल आहेत. या संदर्भात उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे झालेल्या युक्तिवादाअंती उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केलेले आहेत. प्राप्त दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस. म्हणजे मित्रांनो, औरंगाबाद खंडपीठाने ही भरती प्रक्रिया कुठेही थांबू नये, पुढील राऊंड कन्व्हर्शन राऊंड असेल, with interview असेल, ते काम सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्यासाठी ही चांगली बाब आहे की पुढील प्रक्रिया सुरू असून लवकरात लवकर कन्व्हर्शन राऊंड with इंटरव्ह्यूच्या याद्या लागण्याची शक्यता आहे. न्यायालय निर्देश, शासन निर्देश यानुसार पुढील कार्यवाही होईल. न्यायालय ज्या सूचना देईल त्यानुसार पुढील कार्यवाही सुद्धा या ठिकाणी सुरळीतपणे पार पडेल. तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे प्राप्त तक्रार अर्जाची छाननी करून यथोचित निर्णय संबंधितांना कळविण्यात येत आहे. म्हणजे ज्या ज्या मित्रांना शंका आहेत किंवा काही अडचणी असतील तर त्यांनी ज्या तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे ज्या सूचना केलेल्या आहेत, सदर सूचनांचं योग्य प्रकारे त्यांना उत्तर देण्यात येत आहे. तक्रार निवारण किंवा अन्य मुद्द्यासंदर्भात नेमून दिलेल्या ईमेल ॲड्रेस याचाच वापर करावा. वैयक्तिक कोणालाही संदेश करू नये अथवा कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये. आपल्यावर जर कधी अन्याय झालेला असेल मित्रांनो, तर त्या ठिकाणी तक्रार करा, नक्कीच तुमचा पुढच्या राऊंडमध्ये विचार होऊ शकतो किंवा तुमच्या या सूचनेची त्या ठिकाणी दखल घेतली जाऊ शकते. म्हणजे मित्रांनो, आपलं पवित्र पोर्टलचं पुढील कार्यवाही सुरू असून कुठलेही ते थांबलेलं नाही, तर लवकरात लवकर कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.